श्रोते हो, एक सुंदर अशी कथा घेऊन आलोय, सुखाचा मार्ग. एक साधू आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येकाची शंका निरसन हे करत असत आणि प्रत्येक समस्येवर उपाय सांगत असत. त्यांच्याकडे आलेला कोणीही विनमुख होऊन परतत नसायचा. त्यामुळे प्रत्येक जण आपल्या दुःखाची उकल करण्यासाठी त्या साधूकडे येत असायचा. एक दिवस एक व्यक्ती एक प्रश्न घेऊन त्या साधूच्या भेटीस आला. साधूच्या नुसत्या दर्शनानं त्या व्यक्तीचं मन शांत झालं. ही मनशांती सातत्यानं अनुभवता यावी म्हणून त्या व्यक्तीनं साधूंना प्रश्न विचारला, भगवान, आम्ही संसारी माणसं छोट्या छोट्या गोष्टीने त्रासून जातो. आम्हाला तुमच्यासारखं कायम आनंदी, कायम सुखी कसं राहता येईल यासाठी मार्गदर्शन करा. साधू त्याच्याकडे बघून किंचित हसले. ते म्हणाले, बरं, यावर उपाय तुला आज नाही, उद्या देतो. उद्या सकाळी मी प्रभात फेरीसाठी जंगलात जाणार आहे, तेव्हा तो सुद्धा माझ्याबरोबर ये, तेव्हा तुला उपाय देतो. त्या व्यक्तीला वाटलं, उचित जागी आणि उचित वेळी साधू आपल्याला काहीतरी मंत्र सांगणार असावेत. त्यानं होकार दिला आणि तो आनंदानं परतला. दुसऱ्या दिवशी सकाळी ठरलेल्या वेळी साधू फेरफटका मारायला निघाले. तेव्हा ती व्यक्ती वेळेआधीच हजर झाली होती आणि साधूसोबत चालायला लागली. साधू शांतपणे चालत होते. व्यक्तीच्या मनात चलबिचल सुरू झाली होती. साधू तो मंत्र कधी देतील याची त्याला उत्सुकता लागली होती. तेव्हा साधूने वाटेत पडलेला एक दगड तो उचलला आणि काही न बोलता त्या व्यक्तीच्या हातात दिला आणि त्यानं सुद्धा तो निमूटपणे हातात घेतला आणि दोघं चालत राहिले. ठराविक अंतर कापून परतीच्या मार्गाला लागले. तरी साधू काहीच बोलेना. त्याची चिडचिड व्हायला लागली आणि दगड हातात धरून हात प्रचंड दुखायला लागला. शेवटी त्याचा संयम संपला. तो म्हणाला, भगवान, अहो हे ओझं आणखीन उचलवत नाही. हा दगड आता खाली ठेवून देऊ का? ते पाहून साधू हसून म्हणाले, अरे तू हातात दगड घेऊन चालतोयस. अरे मी केव्हाच विसरलोय. तुला त्या दगडाचं ओझं होत होतं तर कधीच टाकून द्यायचंच नाही का? अरे माझ्या सांगण्याची कशाला वाट बघत बसलास तू? पण भगवान, अहो तुमच्या आज्ञेशिवाय मी खाली कसा ठेवणार होतो? असं म्हणत तो मनुष्य हतबल झाला. त्यावर साधू त्याच्याकडे बघत म्हणाले, अरे पण यामुळे वेदना तर तुला सहन कराव्या लागल्या ना, आणि हेच तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. अरे आपण आयुष्यभर अनेक विषयांचं ओझं अकारण वाहत राहतो आणि त्याचा त्रास आपल्यालाच होत असतो.
अरे आपल्याला होणाऱ्या त्रासाची दुसऱ्याला कल्पनाही नसते. त्याच्या सांगण्याची वाट पाहत न बसताना ते ओझं लवकरात लवकर टाकून देण्याची कला ही आत्मसात कर तू आणि मग बघ, आयुष्यभर सुखी होशील आणि आनंदी सुद्धा. श्रोते हो, या गोष्टीतनं फक्त तात्पर्य इतकंच घ्यायचं की एखाद्याच्या बोलण्याचा, वागण्याचा आपण इतका त्रास करून घेतो, इतकं मनाला लावून घेतो, परंतु ज्याच्यामुळं आपल्याला त्रास झालाय त्याच्याही कधीच लक्षात सुद्धा येत नसतंय. पण मग आपण तरी त्रास का करून घ्यायचा? कोणाकोणाचा त्रास करून घ्यायचा? त्रासाच्या क्षणामध्ये सुखाचे क्षण लोप पावत जातात. म्हणून श्रोते हो, आयुष्याचा भरभरून आनंद घ्या. जे ओझं त्रास देतं ना ते काढून टाका आणि मग बघा, प्रवास आपोआप सोपा होत जातो.